नमस्कार मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की घाम येणे किती महत्वाचे आहे, पण का? चला तर मग जाणून घेऊया. जेव्हा आपल्या शरीराला घाम येत नाही त्याला Anhidrosis म्हणतात आणि ती एक गंभीर समस्या असू शकते. घामाने आपले शरीर थंड राहते आणि घाम न आल्यास उष्माघाताचा धोका वाढतो. अनहायड्रोसिसची लक्षणे काय आहेत? उष्णतेत किंवा व्यायाम करताना घाम येणे, चक्कर येणे, चेहरा लाल होणे आणि स्नायूमध्ये आकुंचन होणे. यामागे काय कारणे असू शकतात? मज्जातंतूंना दुखापत होणे, मधुमेह, सोरायसिस सारखे त्वचारोग, अनुवांशिक आजार, काही विशिष्ट औषधे घेणे आणि अगदी डिहायड्रेशन देखील. ज्यांना मज्जातंतूंना दुखापत झाली आहे, त्वचेची समस्या आहे, स्वयंप्रतिकारक किंवा अनुवांशिक आजार आहेत किंवा बऱ्याच काळापासून औषधे घेत आहेत, त्यांना धोका जास्त असू शकतो. अनहायड्रोसिसमुळे गंभीर समस्या उद्भवू शकतात, जसे की उष्माघात, चक्कर येणे आणि अगदी अवयवांना देखील हानी पोहोचू शकते. उपचार करताना मूळ कारण ओळखणे आणि जास्त उष्णतेपासून दूर राहणे अत्यंत महत्वाचे आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला समजले असेल की घाम येणे आपल्या शरीरासाठी किती महत्वाचे आहे. सुरक्षित राहा, निरोगी राहा. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. Kent Homeopathy clinic तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट kenthomeopathy.com ला भेट द्या.